मोबाईल व्हॉट्सअप सर्व्हेलन्स वक्तव्यावरून वाद पेटला. बावनकुळे यांच्या विधानानंतर संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यानं भंडाऱ्यात खळबळ उडाली आहे. भंडाऱ्यातील सर्वांचे मोबाईल आणि व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर टाकले असून बंडखोरी करणाऱ्यांना पुढील 5 वर्षासाठी नेत्यांचे दरवाजे बंद राहतील, असं ते म्हणाले. भंडारा भाजपच्या वतीनं आयोजित दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात त्यांनी कार्यकर्त्यांना समज देताना म्हटलं, एक चुकीचं बटन दाबल्यास फडणवीस सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांचा बट्ट्याबोळ होईल. त्यामुळे चुकीचं बटन दाबून भंडाऱ्याचा सत्यानाश करू नका. मोबाईल किंवा व्हॉट्सअप सर्व्हेलन्स म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा, कोण कोणाशी संपर्कात आहे, कोणती माहिती शेअर होते, यावर काळजीपूर्वक लक्ष ठेवणं किंवा तपास करणं. यामुळे लोकांना भीती वाटते की आपली खाजगी बोलणं, मेसेजेस, चॅट्स तपासले जातात का, असा प्रश्न निर्माण होतो. बावनकुळे यांच्या वक्तव्यावर संजय राऊतांचा स्फोटक आरोपांचा वर्षाव. या विधानानंतर शिवसेना नेते संजय राऊतांनी माध्यमांसमोर धडाधड आरोपांची मालिका करत मोठा गौप्यस्फोट केला.
बावनकुळे यांच्यावर गुन्हा दाखल करून इंडियन टेलिग्राफ ॲक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करून चौकशी केली पाहिजे. बावनकुळे यांनी कोणत्या प्रकारचं पेगॅससचं मशीन इथे आणलेलं आहे स्वतः, किंवा भाजपा कार्यालयामध्ये लावलंय का, काही खाजगी लोक लावले आहेत का? हा विषय फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसंदर्भात नसून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांचेही फोन अशा प्रकारे ऐकले जात आहेत, त्यांचे व्हॉट्सअप पाहिले जात आहेत. हे आता बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची, रवींद्र चव्हाण, मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले, नागपुरातल्या काही यंत्रणा या एकत्र येऊन त्यांनी एक वॉर रूम उघडलेलं आहे त्यांचं खाजगी, आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हेलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचे लोक, काँग्रेसचे लोक, हे सगळ्यांवरती व्हिजिलन्स आहे. हे अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे, घटनाबाह्य कृत्य आहे. आमच्या खाजगी जीवनात हा घुसण्याचा प्रकार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे आज स्पष्ट केलेलं आहे की होय, आम्ही फोन टॅप करतोय. याआधी आमचं सरकार येत असताना 2019 साली हे प्रकार उघड झाले, सरकारने गुन्हे दाखल केले, त्याचे सूत्रधार देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या तेव्हाच्या पोलीस महासंचालक होत्या, गुन्हे दाखल झाले. हा अटकेचा आणि कठोर शिक्षा देण्याचा हा गुन्हा आहे. म्हणून तर त्यांना सारखी भीती वाटत होती, मला पकडलं जाईल, मला पकडलं जाईल. ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल, मला अटक केली जाईल. आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. विरोधी पक्षाचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांचे, सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे. आता स्वतः राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री सांगतायत, आजही आम्ही फोन टॅप करतो. याचा अर्थ ते तेव्हाही फोन टॅप करत, आमचे फोन ऐकले जात होते. मुंबईमध्ये, नागपूरमध्ये आणि पुण्यामध्ये 3 ठिकाणी हे फोन टॅप करण्याचे मशीन्स त्यांनी लावलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, त्याला ते वॉर रूम असं म्हणतात. हे कसलं वॉर रूम? हा व्हिजिलन्स ऑफिस आहे त्यांचं, भाजपचं खाजगी व्हिजिलन्स ऑफिस आहे आणि तिथे पेगॅससपेक्षा पुढल्या मशीन्स तिथे आलेल्या आहेत.
त्यामुळे राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्रात कोण कोण रडारवर आहे या फोन टॅपिंग मध्ये?
पत्रकार सुद्धा आहेत, पत्रकार आहेत ज्यांच्यावर जे फडणवीस गटाचे लोक नाही आहेत ते आहेत, मिंध्यांचे बहुतेक लोक आहेत. स्वतः अजित पवार आहेत माझ्या माहितीप्रमाणे, शरद पवार असेल, मी असेल, उद्धवजी असतील, राज ठाकरे असतील, काँग्रेसचे नेते असतील, सगळ्यांवरती हे विजिलन्स चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची सेन्सॉरशिप लावलेली आहे? बरे, मी सांगत नाही आता, आम्ही तर बोलतोच आहोत. स्वतः राज्याचे महसूल मंत्री जर सांगत असतील तर देशाच्या गृहमंत्र्यांनी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हे अशा प्रकारची माहिती बाहेर कुठे देतायत का मिस्टर बावनकुळे? हा किती गंभीर गुन्हा आहे. काय सांगावं, हे अमित शहाचे पण फोन टॅप करत असतील, कारण अमित शहा फडणवीसांच्या विरुद्ध आहेत, त्यांचा काय भरोसा नाही. कोणासाठी चाललंय हे? कुठून आली यंत्रणा ही? या यंत्रणा यांच्याकडे आल्या कुठून? जर अशा प्रकारची यंत्रणा वापरली जात असेल तर अत्यंत हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे. बघा, पोलीस हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी काही लोकांचे फोन नक्कीच ऐकत असतील, in the interest of nation and security. पण आता भारतीय जनता पक्षाचे लोक खाजगीरित्या अशा प्रकारची यंत्रणा उभी करून, जसे बनावट कॉल सेंटर्स, बनावट टेलिफोन एक्सचेंज, बरोबर ना, जसं गुजरातमध्ये बनावट कोर्ट निर्माण झाली, बनावट ईडीच्या ऑफिसेस निर्माण झाली, तर त्या पद्धतीनं या देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या काळात त्यांचे मंत्र्यांनाही जबाबदारी दिलेली दिसते आहे की आमच्या सगळ्यांचे किंवा जे माझ्या गटात नाहीत त्यांचे, जे माझे मित्रपक्ष आहेत आणि जे माझ्या विरुद्ध कारस्थानं करतायत त्या सगळ्यांचे, निवडणूक काळात तर सर्व पत्रकारांचे फोन ऐकायचे आणि त्या संदर्भातली माहिती रोज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि इतरांना कळवायची. हे पडद्यामागे सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.